सारे बंधुत्वाचे तोलून धरू घरटे कोसळणारे. जातपात धर्मभेद जुनाट चालीरीती, जातपात धर्मभेद जुनाट चालीरीती, गाडून टाकू द्वेष ईर्ष्या सांभाळताना नीती. रस्त्यावरची आरती आणि रस्त्यावरचा नमाज, रस्त्यावरची आरती आणि रस्त्यावरचा नमाज बंद होईल तेव्हा असेल एक सारा समाज. पशुपक्ष्यांसाठी थोडी हिश्श्यामधली भाकर, पशुपक्ष्यांसाठी थोडी हिश्श्यामधली भाकर, तोच खरा दातृत्वाचा अथांगसा सागर. दीनदुबळ्या लोकांसाठी ज्याच्या डोळ्यात पाणी, दीनदुबळ्या लोकांसाठी ज्याच्या डोळ्यात पाणी, उच्चार लयीत त्याच्या शुद्ध ईश्वराची वाणी. माणसापासून माणूस आज दूर जातो आहे, माणसापासून माणूस आज दूर जातो आहे. माणुसकीचा वस्त्रधागा जीर्ण विरतो आहे. सारेच कसे झोपी गेले, जागे कुणीच नाही. सारेच कसे झोपी गेले, जागे कुणीच नाही. मानवतेचे मंदिर मोठे, आत माणूस नाही. माणसामधला माणूस आता केला पाहिजे जागा, माणसामधला माणूस आता केला पाहिजे जागा. माणुसकीचे गाणे गातील माणुसकीच्या बागा, माणुसकीचे गाणे गातील माणुसकीच्या बागा.